तुम्ही खेळ सुरुवात केलात ना, त्याचा अंत मीच करणार आहे, एवढं लक्षात घ्या. अजून एक लक्षात घ्या, मुंबईतले दोन ब्लास्ट आहेत, 92चा आणि 2007चा. तुमची आता अंडी पिल्ली खोळायला मोकळे झालेले आहेत. मी एवढंच म्हणतोय पाकिस्तानच्या पंतप्रधानाला, तुम्ही ज्यांचं नाव घेतलंय की मुंबईच्या हल्ल्यामध्ये त्यांचा हात होता, पकडा त्यांना. आणि मग ते पोपटासारखे बोलतात की नाही बघा, की असणारा हेमंत करकरेला गोळ्या कोणी घातल्या ते असताना त्या ठिकाणी कळते. तो पोस्टमॉर्टम रिपोर्टही माझ्याकडे आता मी मिळवलेला आहे. तुम्ही मला गोळ्या घातल्यात तर पोस्टमॉर्टम गेलात म्हणून असं समजू नका, तिसऱ्याकडे मी ठेवलेला आहे. आणि ज्या दिवशी म्हटलं मला गोळ्या घाल्या दिसेल त्या दिवशी तो हेमंत करकरेचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट बाहेर करा म्हणून सांगितलेला आहे. चाल तुम्हाला कळता येते, चाल आम्हालाही खेळता येते, एवढं लक्षात घ्या. तुमचा असेल फार मोठा सैन्य, मी एकटाच आहे, पण उरून पुरेल एवढं मी सांगतो.